इंदापुरात भीमा नदीत बोट बुडाली, सहा जण बेपत्ता, सतरा तासानंतर बोट सापडली. सोलापुरातल्या उजनी जलाशयात प्रवाशांना घेऊन निघालेली एक बोट मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास बुडाली. यावेळी एकच हल्लकल्लोळ उडाला. अनेकांनी बोट बुडताना उड्या मारून जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. बोटीतून प्रवास करणारे पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरेंनी उडी मारून कळाशी गावाचा का काठ घातल्याने ते बचावले. बुडालेली बोट सतरा तासाच्या अथक प्रयत्नानंतर बाहेर काढली असली तरी अजूनही सहा प्रवासी बेपत्ता असून ते दगावल्याची भीती व्यक्त होत आहे. एका मराठी वृत्तवाहिनीने दिलेल्या वृत्तात म्हटले आहे की बोटीतील बेपत्ता सहा प्रवाशांचा शोध घेण्यासाठी एनडीआरएफच्या पथ एनडीआरएफच्या पथकाचे शोधकार्य सुरू आहे. दरम्यान बुडालेली बोट बाहेर काढण्यात एनडीआरएफला यश आले असून ती पस्तीस फूट पाण्यात तळाला सापडली. सोलापूर जिल्ह्यातील कुगाव ते इंदापूर अशी प्रवासी वाहतूक करणारी ही बोट मंगळवारी सायंकाळी बुडाली. घटनेची माहिती समजताच पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. नंतर एनडीआरएफला पाचारण करण्यात आले. स्थानिक बोटींच्या मदतीने देखील बेपत्ता प्रवाशांचा शोध घेण्यात येत आहे. बोटीतील एक प्रवासी पोहत बाहेर आल्यानंतर ही दुर्घटना सर्वांना समजली. वृत्तवाहिनीने दिलेल्या वृत्तानुसार या बोटीतून पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरे हे सुद्धा प्रवास करत होते. अचानक बोट बुडू लागल्याने त्यांनी पाण्यात उडी मारली आणि पोहत कळाशी गावच्या काठावर ते गेले. त्यामुळे त्यांचा जीव वाचला. दरम्यान दुर्घटनेची माहिती मिळताच आमदार दत्तात्रय भरणे हे घटनास्थळी आले. तसेच त्यांनी घटनेचा आढावा घेतला. तसेच माढ्याचे खासदार रणजितसिंह निंबाळकर हे देखील घटनास्थळी दाखल झाले आहेत.